राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट असेल किंवा शिवसेना शिंदे सेना असेल किंवा भाजप, हे यांचं एकट्याचं काम नाही. याला सगळ्याला सगळ्या तालुक्यातल्या सगळ्या लोकांना, सगळ्या पक्षांना विश्वासात घेऊन ती मिटिंग घ्यायला पाहिजे होती. ही मोठी घोडचूक आदरणीय पालकमंत्र्यांनी केलेली आहे, आशाताईंनी केलं आहे, शंभर टक्के बरोबर केलेलं आहे, अजिबात चुकीचं केलेलं नाही. आणि ही चुकीची गोष्ट आहे. ज्यावेळेला तुम्ही हा तुमची जनसन्मान किंवा काय सन्मान यात्रा आहे त्याला आमचा विरोध नाही, पण ज्या पद्धतीनं तुम्ही त्याच्या नावाखाली जर प्रशासन वापरून घेणार असेल तर हे शंभर टक्के चुकीचं आहे, त्याचा मी देखील निषेध करतो. आणि ज्यावेळेला तालुक्याच्या संदर्भाने काही प्रश्न आहेत तर सगळ्या तालुक्यातल्या सगळ्या लोकांना, सगळ्या पक्षाच्या लोकांना तिथं विश्वासात घ्यायला पाहिजे, त्या बैठकीत बोलायला पाहिजे होतं. ही शंभर टक्के घोडचूक आहे. सन्माननीय लोकप्रतिनिधी तालुक्याचे आहेत त्यांची देखील चूक आहे आणि पालकमंत्र्यांची देखील चूक आहे. त्याच्यामुळे जे झालंय ते अत्यंत चुकीचं झालं आहे. आणि शेजारी इथं एक तर तुम्ही लोकांच्या हाताला काम देत नाही. आमच्या इकडे युतीच्या महा महाविकास आघाडीच्या वतीनं हा मेळावा, इथं रोजगार मेळावा घेतला जातोय मोहित शेठ युवा मंचच्या माध्यमातून, आणि तिथे येणारे जे बेरोजगार आहेत त्यांना अडवण्याचं काम करताय. म्हणजे तुम्ही आई जेव घालीत नाही आणि बाप भीक मागू देत नाही अशा प्रकारची तऱ्हा तुम्ही केली. एक तर रोजगारांना रोजगार द्यायचं काम आपल्याच्याने होत नाही आणि जे लोक रोजगार द्यायला येत आहेत त्यांना पण अडचण आणायचं काम करताय. हे बघा, या सगळ्या आमच्या छोट्या छोट्या मुली बेरोजगार येत आहेत, त्यांना अडवलं, आम्हाला स्वतःला जावं लागलं रस्त्याच्या दोन्ही बाजूनं. मी स्वतः डी वाय एस पींना फोन केला म्हणून आता कुठेतरी येऊ द्यायला लागलेले. ही शंभर टक्के चुकीची गोष्ट आहे. प्रचंड प्रमाणात राजकीय यंत्रणेचा गैरवापर करण्याचं काम या अजितदादांच्या माध्यमातून आणि महायुतीच्या माध्यमातून सुरू आहे. त्याचा आम्ही महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळेजण निषेध करतो. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि आमच्या काँग्रेसच्या वतीनं शंभर टक्के या गोष्टीचा आम्ही निषेध करतो.